बघा बाळांनो, आपण साधी वजाबाकी शिकलेलो आहोत, पण हातच्याची वजाबाकी कशी करायची ते आज आपण शिकणार आहोत. आठशे त्रेचाळीस वजा दोनशे सत्तावन्न ही हातच्यांची वजाबाकी आपल्याला आज करायची आहे. आता आपण काय करतो, वजाबाकी असो किंवा बेरीज असो, आपण एकाच स्थानपासून काय करतो, सुरुवात करतो. आता तीन वजा सात, तीन मधून सात जातात का? नाही.
नाही.
अशा वेळी काय करायचं, उसना घ्यायचा शेजाऱ्याकडून. शेजारी कोणता अंक आहे? चार.
चार.
चारला काठ मारली आणि तीन तीनला काठ मारली, एक उसना घेतला, किती झाले रे?
तेरा.
तेरा झाले. आता चारला काठ मारली, आपण एक उसना इकडे दिला तीनला, मग चारच्या जागेवर किती राहतील एक गेल्यावर?
तीन.
आता काय करायची, यांची वजाबाकी करायची. तेरातून सात गेले, सहा राहिले, अगदी बरोबर.
सहा.
आता बघा परत काय झालं, तीन मधून पाच जातात का? नाही.
नाही.
परत शेजाऱ्याकडून काय घ्यायचा, उसना घ्यायचा. या आठ कडून एक इकडे दिला उसना, आठ जागेवर किती राहतील बाळांनो?
सात.
सात. आता वजाबाकी करायची, तेरातून पाच गेले, आठ राहिले, अगदी बरोबर.
आठ.
आणि सातातून दोन गेले, पाच राहिले.
पाच.
किती उत्तर आलं? पाचशे शहाऐंशी.
शहाऐंशी.
आता उत्तर आल्यानंतर ताळा घ्यायचा. काय घ्यायचा? ताळा. म्हणजे आपण जे उदाहरण सोडवलं ना ते बरोबर आहे का? काय करायचं माहिती आहे पोरांनो? खालचा जो अंक, खालची संख्या आहे दोनशे सत्तावन्न अधिक उत्तर जे आलंय ना पाचशे शहाऐंशी, त्याला मिळ-, मिळवायचं. कसं? दोनशे सत्तावन्न अधिक पाचशे शहाऐंशी यांची बेरीज करून वरची तीन अंकी संख्या येते का बघा. म्हणजे आठशे त्रेचाळीस हे उत्तर आलं पाहिजे. आपण काय करू, बेरीज बेरीज करून बघूया, ताळा करून बघूया. खालचे जे अंक आहे ना दोनशे सत्तावन्न अधिक आलेलं उत्तर पाचशे शहाऐंशी यांची बेरीज करायची.
शहाऐंशी.
सात अन सहा तेरा, हातचा एक, पाच अन एक सहा, सहा अन आठ चौदा, हातचा एक, पाच अन दोन सात, सात अन एक आठ, म्हणजे आठशे त्रेचाळीस मूळची संख्या आली का?
तेरा. एक. चौदा. एक. हो.
आली का नाही? मग या दोघांची बेरीज केली असता मूळची आठशे त्रेचाळीस संख्या आली की उत्तर बरोबर. असा आपण ताळा घ्यायचा. समजलं तुम्हाला?
हो.